कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे Prime Time Bulletin. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. पेणमधील नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. पेणमध्ये विकले जात आहे नॉन ब्रँडेड चीज पनीर. पेणमधील मनसे कार्यकर्ते विक्रेत्यांविरोधात आक्रमक. सुप्रसिद्ध हिप हॉप गायक एमिवे बंटाय म्हणजेच बिलाल शेखला जीवे मारण्याची धमकी. अज्ञाताविरोधात नवी मुंबईमध्ये गुन्हा दाखल. नवी मुंबईमध्ये एका अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा धक्कादायक प्रकार. एनआरआय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आणि रत्नागिरीमध्ये जिंदाल गॅस प्रकल्पाविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे धरणे आंदोलन. ठिय्या धरणे आंदोलनामुळे जिल्हा प्रशासनाची धावपळ. आता पाहूया सविस्तर वृत्त. पेणमध्ये काही बेकरी चालकांकडून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा धक्कादायक प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी समोर आणला आहे. पेणमध्ये बेकरीमध्ये मिळत असलेला चीज पनीर हा नॉन ब्रँडेड असून त्यास कोणतीच चव नसल्याचा प्रकार उघडकीस आणला आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने अन्न व औषध प्रशासन कार्यालय रायगड पेण यांनी दिनांक अठ्ठावीस मे रोजी शौर्य ट्रेडिंग कंपनी गोडाऊन तसेच अन्नपूर्णा डेअरी या दोन्ही अन्न आस्थापनांची ऑनलाईन तपासणी केली. सदर पेढ्यांमधून अनुक्रमे चीज ॲनालॉग तसेच घी या अन्न पदार्थांचे नमुने विश्लेषणास्तव घेतलेले आहेत. जर का या दुकानांवरती योग्य ती कारवाई केली नाही तर मनसे स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा मनसे कार्यकर्त्यांनी दिला आहे.
असंख्य नागरिकांच्या, पेणकरांच्या आणि बऱ्याचशा जे इथे जे हॉटेलमध्ये जे खाण्याकरता जे खाद्यप्रेमी आज जात आहेत तर त्यांच्या असंख्य तक्रारी येत होत्या की हॉटेलमध्ये असो किंवा डेअरीमध्ये असो जो पनीर विक्री केला जातोय तो अक्षरशः टेस्टलेस असतोय आणि त्याला कुठल्याही प्रकारची चव नसल्या कारणाने तो आम्हाला डुप्लिकेट पनीर वाटतोय. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी याच्याकरता सर्व तपशील घेतले, त्याचे काही सॅम्पल घेतले, तर त्याच्यामध्ये आम्ही आढळलं असं की इथे अन्नपूर्णा डेअरी नावाने हा जो नॉन ब्रँडेड अनालॉग चीज हा जो पनीर नावाने विकला जातोय तो अक्षरशः आपल्या मराठी माणसाच्या आरोग्याशी खेळण्याकरता हे जे बिहारवरून आलेले व्यावसायिक आज इथे व्यवसाय करतायत आणि मराठी माणसाच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करतायत. मुळातच हा मुद्दा इतका महत्वाचा आहे की आरोग्याशी खेळताना यांनी विचार करायला पाहिजे की इथे जी नागरिक आहेत ते सर्व स्थानिक आहेत आणि या स्थानिकांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न कसे करू शकतात. आणि आम्हाला एक सॅम्पल म्हणून आम्ही ह्याच्याकरता आम्ही फूड अँड ड्रग्जवाल्यांशी गेल्या एक दीड तासापासून आम्ही संपर्कात होतो, पण त्यांचा कुठलाही अधिकारी वर्ग यायला तयार नव्हता. पण जेव्हा आम्ही फूड अँड ड्रग्सच्या कमिशनरांशी संपर्क साधला तेव्हा त्यांचे अधिकारी वर्ग, असिस्टंट कमिशनर इथे स्वतः पोहोचलेत आणि त्यांच्या आता फील्ड ऑफिसर सॅम्पल चेक करून त्यांच्यावरती त्वरित कारवाई करतील. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे फूड अँड ड्रग्सच्या जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी कडक शा-, शासन करून या सर्व ज्या डेअरी असो किंवा हे गोडाऊन्स असो हे सेल केले पाहिजेत आणि जर ते सेल नाही केले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी याच्या पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे काही कारवाई करेल त्याची सर्वस्वी जबाबदारी ते फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी.
एमिवे बंटाय म्हणून प्रसिद्ध हिप हॉप गायक बिलाल शेखला जीवे मारण्याची धमकी आलेली आहे. बंटाई म्युझिक कंपनीच्या मोबाईलवरती मेसेजद्वारा ही धमकी देण्यात आली. धमकी देणाऱ्याने मी गँगस्टार गोल्डी ब्रार असून तुझ्या सिंगरकडे चोवीस तास आहेत, एक कोटी रुपये दे नाहीतर मारून टाकू अशी धमकी देण्यात आली. यापुढे gangster Lawrence Bishnoi group, gangster Lon group, gangster Rohit Godhra असा संदेश लिहिण्यात आलाय. कालच एमिवे बंटाय म्हणून प्रसिद्ध हिपहॉप गायक बिलाल शेख याने यूट्यूबवरती ट्रिब्यूट टू सिद्धू मुसेवाला हे गाणं प्रसिद्ध केलं होतं. ट्रिब्यूट टू सिद्धू मुसेवाला हे गाणं प्रदर्शित केल्यानंतर धमकी आल्याने प्रकरण गंभीर असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी एन आर I police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
बंटाई रेकॉर्ड्स कंपनी ही म्युझिक ऑडिओ व्हिडिओ बनवायचं काम करते. त्यांचा सोशल मीडियावर एक पब्लिश मोबाईल नंबर आहे. त्या मोबाईल नंबरवर पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजता मेसेज आला होता की तुमच्या सिंगरला सांगा की मला आम्हाला एक कोटी रुपये द्या, नाहीतर आम्ही तुमच्यासोबत काहीतरी बरं वाईट करू. ही हा मेसेज आपल्याला त्या कंपनीचे मॅनेजर आपल्याकडे तक्रार घेऊन आले होते. त्या संदर्भात आपण N R I police station येथे खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या संदर्भात आपण सत्यता पडताळणी करत आहोत. त्याच्यामध्ये आपण ज्या नंबरवरून तो मेसेज आलेला आहे त्या नंबरच्या डिटेल्स घेऊन टेक्निकल अनालिसिस करून त्या संदर्भात पुढे टीम रवाना करणार आहोत. कंपनीचं जे ऑफिस आहे ते सीवूडमध्ये सेक्टर चव्वेचाळीस मध्ये आहे.
नवी मुंबईमध्ये एका अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा धक्कादायक प्रकार एन आर I परिसरातून समोर आला आहे. तर एका अल्पवयीन मुलीला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केल्याचा गुन्हा एन आर I police ठाण्यात नोंदवण्यात आलेला आहे. पीडित मुलगी ही दहा वर्षांची असून डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये ही घटना घडलेली होती. मात्र मुलीने भीतीपोटी हे कोणालाही सांगितले नाही. अलीकडेच याबद्दल तिने आपल्या वडिलांना सांगितले असता वडील मुलीला घेऊन तातडीने पोलीस ठाण्यात दाखल झाले आणि घडलेला प्रकार सांगितला. या प्रकाराबद्दल एन आर I police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू असल्याचं पोलीस एसीपी मयूर भुजबळ यांनी सांगितलं आहे.
याच्यामध्ये फिर्यादी यांची मुलगी आहे. त्या मुलीला डिसेंबर चोवीस मध्ये एका म्हणजे त्यांनी सांगितलंय त्या आरोपीने बॅड टच केल्याची तक्रार त्या मुलीने वडिलांकडे रिसेंटली सांगितली आणि त्या अनुषंगाने ते वडील आपल्याकडे त्या मुलीला घेऊन आले होते. त्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये N R I police station येथे सविस्तर गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास सध्या चालू आहे. डिसेंबर चोवीस ची घटना ती मुलगी सांगत आहे.
रत्नागिरी तालुक्यातील नांदिवडे जिंदाल गॅस टर्मिनल प्रकल्प स्थलांतरित करावा, प्रकल्पाचे काम बंद करावे, संबंधितांवरती कारवाई करावी या मागणीसाठी बुधवारी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय येथे केबिन बाहेर प्रहार जनशक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या धरणे आंदोलन केले. प्रहार जनशक्ती पक्षाच्या या आंदोलनामुळे जिल्हा प्रशासनाची चांगलीच धावपळ उडाली आणि त्यामुळे अखेर अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी लेखी पत्र दिल्यानंतर प्रहार जनशक्तीच्या पदाधिकाऱ्यांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेतले. जिंदाल गॅस टर्मिनल प्रकल्प हा तालुक्यातील नांदिवडे येथे भरवस्तीत उभारला जात आहे. हा प्रकल्प उभारण्यास स्थानिकांचा पूर्णतः विरोध आहे. हा प्रकल्प येथून स्थलांतरित करावा यासाठी ग्रामस्थांकडून गेल्या अनेक महिन्यांपासून जोरदार प्रयत्न सुरू आहेत.
आम्ही शांतपूर्ण एक निवेदन दिलेलं, जो काही जिंदाल कंपनीने कोणतीही परवानगी न घेता गॅसचं
दोनशे मीटरवर
दोनशे मीटरवर जे गॅस टर्मिनल बांधत आहे त्याला आमच्या गावकऱ्यांचा विरोध आहे. या विरोधामध्ये, या आंदोलनामध्ये स्वतः बच्चू कडू यांनी लक्ष घातलेलं आहे. बंदरे विकास म- मंडळाने देखील दिलेलं आहे की यांनी कोणतीही परवानगी घेतली न घेता ही कामकाज चालू केलेलं आहे. पास्कोकडनं देखील आम्ही माहिती घेतलेली, यांच्याकडे कोणती
परमिशन काय केलेलं आहे मेरीटाईम बोर्ड यांनी. आम्ही सात दिवसापासून मेरीटाईम बोर्डला, मुंबई मेरीटाईम बोर्डला कंटिन्युअस फॉलोअप करतोय. तेव्हा काल बच्चू कडू साहेबांनी त्यांना फोन केलं की मी तिकडे जाऊ का, तिथे आंदोलन करू का, का तू काय करतोयस, कारण तिथे सहा शाळा आहेत, त्याच्यानंतर दोनशे मीटरवर घरं आहेत, त्याच्यानंतर शेती आहे पन्नास मीटरवर, गाईचा गोठा आहे. अशा ठिकाणी सांडपाण्याची व्यवस्था नाही, काहीच नाही, काही बांधकाम परमिशन नाही आहे आणि त्या लोकांनी तिथे बांधकाम चालू केलेलं आहे. गावकऱ्यांनी पंधरा एप्रिलला पण त्या लोकांना आंदोलन केलेलं, त्यावेळेला त्यांनी पंचवीस एप्रिलपर्यंत काम बंद केलेलं. त्याच्यानंतर त्यांचे दवे, घबाळे, परत मोरे यांनी सरळ झडकरून लावला की आम्ही काम करणार. त्याच्यानंतर आम्ही आर टी I मार्फत पेपर काढले, त्याच्यामध्ये प्रूफ मिळाला की या लोकांनी काहीच परमिशन घेतलेलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना अठ्ठावीस तारखेला आंदोलन करणार, गावकऱ्यांना न्याय मिळावा, कारण नाशिकला आत्ताच आठ दिवसापूर्वी एक प्र घटना झाली, तिथे जिंदाल कंपनीचंच आहे, तिथे पण जिंदाल कंपनीनी जुनी एन ओ सी लावून पर खोटे परमिशन्स घेऊन बांधकाम केलेलं आणि ते प्रत्येक वेळेला जिंदाल कंपनीचे चुकीचं काम बाहेर येत आहे, तरी सरकारी अधिकारी त्याच्याकडे लक्ष देत नाही आहे.
sindhudurg जिल्ह्यातील दरड प्रवण क्षेत्र ठिकाणांच्या यादीत वाढ झाली असून ती आकडेवारी वीस वरून आता त्रेसष्ट वरती पोहोचली आहे. sindhudurg जिल्ह्यात यापूर्वी वीस ठिकाणे दरड प्रवण क्षेत्र होती. काही दिवसांपूर्वी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून sindhudurg जिल्ह्यात जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया मार्फत सर्वेक्षण करण्यात आले असता यामध्ये त्रेचाळीस ठिकाणांची भर पडलेली आहे. यामुळे ही आकडेवारी त्रेसष्ट वर पोहोचलेली आहे. तर sindhudurg जिल्ह्यात पंचेचाळीस गावात पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्हाधिकारी यांनी दिलेली आहे.
तर आपत्तीजन्य परिस्थिती ओढावल्यास या परिस्थितीला तोंड देण्यासाठी जिल्ह्यातील अडतीस ग्रामपंचायतींना आपदा प्रतिसाद किटचे वाटप करण्यात आले असल्याची माहिती जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी दिली आहे.
जिल्हा हा डोंगराळ जिल्हा आहे, त्यामुळे दरडप्रवण क्षेत्र जे आपण जाहीर करतो आहे त्यामध्ये जे आपल्याकडे घाटा सेक्शनचा जो एरिया आहे त्यामध्ये आपल्याकडे साधारण त्रेसष्ट गावं आहेत जी आपण आता त्या दरडप्रवण म्हणून दरडप्रवण म्हणून आपण त्यांना जाहीर करतो आहे. पण यातली वीस गावामध्ये पूर्वी इन्सिडेंट झालेले आहेत आणि बाकीची त्रेचाळीस गावं जी आहेत त्यामध्ये शक्यता आहे म्हणून आपण ती पण आपण याच्यामध्ये आपण घेतलेली आहे. याचबरोबरीने आपल्याकडे ज्या नद्या, छोट्या छोट्या ज्या नद्या आहेत किंवा जे ओव्हळ आहेत किंवा खाडी यामुळे पूर येण्याची शक्यता अशी पण आपल्याकडे गावं आहेत, ती संख्या आहे पंचेचाळीस. तालुका नाही म्हटलं तर आपण सात सावंतवाडीमध्ये सात आहेत, वेंगुर्ल्याला सात आहेत, कुडाळला पाच आहेत, मालवणला सहा आहेत, कणकवली सहा, देवगडला पाच आणि वैभवमध्ये सात गावं, अशी पंचेचाळीस गावं जी आहेत जी पूर प्रवण आहेत, जिथे पूर येऊ शकतो, जिथं आपली सगळी व्यवस्था आहे आपल्याकडे आहे. आपण आजच साधारण अडतीस ग्रामपंचायतींना आपत्ती निवारण किट पण त्यांना दिलेली आहेत, त्याचा उपयोग करून ते आपत्तीमध्ये लोकांना सहाय्यक ठरतील.
एस टी म्हटलं की अनेक प्रवासी नाक मुरडतात. याच प्रवाशांसाठी गेले काही महिन्यांपासून नवीन बस सेवेत दाखल झाल्या आहेत. आता आणखी अद्ययावत तंत्रज्ञान वापरून या बसेस स्मार्ट होणार आहेत, त्यामुळे प्रवाशांना फायदा होणार आहे अशी माहिती मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.
स्वारगेटच्या घटनेनंतर राज्य शासनानं फार गंभीरतेनं पाऊल उचलली. माननीय मुख्यमंत्री श्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय eknath shinde साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की महिलांना सुरक्षितता मिळेल अशा पद्धतीनं आणि एसटीचा प्रवास सुखकर होईल अशा पद्धतीनं एसटीची नवीन बस ही आली गेली पाहिजे. आणि त्या माध्यमातून आज आम्ही तीन हजार बसेसच्या निविदा प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. आम्ही कंपन्यांना सांगितलं की बसेसमध्ये पूर्णपणे सीसीटीव्ही कॅमेरा आत आणि बाहेर असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर जीपीएस यंत्रणा असणं गरजेचं आहे. ह्या बस ड्रायव्हरला कधी कधी झोप येते किंवा कधी कधी बस ड्रायव्हर हा दारू पिऊन गाडी चालवायला बसलेला सुद्धा निदर्शनास आलेला आहे. तर काही अशा गोष्टी आहेत, वायफायच्या सुविधा आहेत त्या एसटी प्रवाशांना बसमध्ये मिळत नाहीत. या सगळ्या अत्याधुनिक म्हणजे ए आय तंत्रज्ञानावर आधारित ज्या ज्या सुविधा प्रवा-, सर्वसामान्य प्रवाशांना दुसऱ्या खाजगी बसेस मध्ये मिळतात त्या सगळ्या सुविधा ह्या बसेसमध्ये मिळायला हव्या अशा पद्धतीने आम्ही ती रचना करतोय. आमच्याकडे आता अंदाजे जवळजवळ पंधरा हजाराच्या आसपास बसेस स्वतःच्या आहेत. तर त्यापैकी अनेक बसेस ज्या आहेत त्यांचं दोन तीन वर्षानंतर, काही पाच वर्षानंतर, काही सात वर्षानंतर ह्या आम्ही त्याचं म्हणजे त्या चालणार नाही, रस्त्यावर उतरू शकणार नाही अशी त्यांची अवस्था आहे. परंतु किमान दहा वर्ष रस्त्यावर राहतील अशा बसेसना आम्ही ह्या सगळ्या यंत्रणा बसवतोय.
sindhudurgमध्ये पावसाचा वेग मंदावला आहे. काल दुपारपासूनच ढगाळ वातावरण आहे. नद्यांच्या पाण्याची पातळी देखील कमी झालेली आहे. गेले चार दिवस सतत पडणाऱ्या पावसाने काल दुपारनंतर थोडीशी विश्रांती घेतली असल्याचे दिसत आहे. हे वातावरण शेतीला पोषक असल्याचे शेतकऱ्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची शेतीची लगबग सुरू होणार असून भात पेरणीला देखील शेतकरी सुरुवात करतील.
वातावरण म्हणजे गेल्या आठवडाभर तर पाऊस कोकणामध्ये पुष्कळ प्रमाणात झाला आणि त्या पावसाने पेरणी करणं उचित नव्हतं. आता आजपासून थोडीशी उघडीप आहे आणि या उघडीपीनंतर आणि आज किंवा उद्या पेरणी करायला कोणत्या तऱ्हेने हरकत नाही. मग जास्त पाण्यामध्ये जर पेरणी केली तर बियाणं चांगल्याप्रमाणे उगवत नाही. थोडीशी मोकळीक असली, जरा जमीन जरा <clears throat> सुकी असली तर बियाणं चांगलं उगवतं.
त्या गेले सतत आठ दिवस सतत पाऊस पडत होता, अ, त्याच्यामुळे सगळी भात पेरणी खोळंबलेली होती. पण कालपासून जर पावसाने उसण घेतलेली आहे आणि थोडी उघडप झाली, उघडीप आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही आता अ, शेतीची जी काही काही जी काही उरलेली कामं आहेत ती आम्ही पूर्ण करण्याच्या मार्गावर आहोत. सध्या शेतीला कुंपण करत आहोत आणि थोड्या दिवसात जर दोन दिवसात जर चांगलं तापलं तर आम्ही भात पेरू अ, आणि त्या जर उघडीप दिलेलीच आहे पावसाने, त्याच्यामुळे भात पण चांगला येण्याची अपेक्षा आहे. अ, जर पा पावसाने आमच्यावर मेहरबानी केली तर भात पण चांगलं येईल आणि अ, तेवढं नुकसान पण आमचं होणार नाही तेवढं.
नूतन अथर्व मोटर ड्रायव्हिंग स्कूलच्या कार्यालयाचे उद्घाटन स्थानिक आमदार किरण सामंत, श्री परमपूज्य उल्हासगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी विभागीय पोलीस अधिकारी यशवंत खेडगे, परिवहन उपप्रादेशिक अधिकारी राजवर्धन करपे, लांजा तालुका व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रसन्न शेट्टे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. लांजा शहरामध्ये महिला सक्षमीकरण होण्याकरता छाया गांगण यांनी प्रशिक्षण केंद्र सुरू केले. गाडी शिकणे ही फक्त कला नाही, ती आत्मनिर्भरतेची दिशा आहे. हा सुप्त उपदेशाने वाहन प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. तीन वर्ष अथक मेहनत घेत लांजा तालुक्यातील अनेक महिलांना वाहन प्रशिक्षण दिले. अनेक अडचणींना तोंड देत आपलं स्वप्न सत्यात उतरवलं आहे.
तर ज्या पद्धतीनं शाळेमध्ये एखाद्या विद्यार्थ्यावर किंवा आपल्या सर्वांवर संस्कार करून आपल्याला संस्कारक्षम आणि सुसंस्कृत बनवलं जातं, त्या पद्धतीनंच एखाद्या चालकानं गाडी चालवण्यापूर्वी त्याला संस्कारक्षम आणि सुसंस्कृत बनवण्याचं काम या ड्रायव्हिंग स्कूलच्या माध्यमातून केलं जातं. तर अशा पद्धतीचंच या या त्यांच्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. त्यांनी चांगले चांगले चालक तयार करावे. तसेच त्या स्वतः महिला असल्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी जास्तीत जास्त महिलांना मुख्य प्रवाहात आणून महिला सक्षमीकरणाचं काम देखील करण्यात यावं. आपल्या ह्याच्यात देशाच्या विकासामध्ये वाहतूक व्यवस्थेचं फार मोठं योगदान आहे.
तर त्यासाठी जे लागणारे प्रशिक्षित आणि स्किल ड्रायव्हर आपण जे म्हणतो, कौशल्यपूर्ण जे चालक लागतील, तर अशा निर्मितीचं काम या संघटने यांच्या संस्थेमार्फत व्हावं याकरता मी त्यांना देतो, जेणेकरून त्यांना रोजगार मिळावा आणि अपघाताचं प्रमाण काही रस्त्यावर कमी व्हावं. अशा त्यांच्या उपक्रमाला मी कार्यालयाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
रायगड जिल्ह्याचे प्रशासकीय नेतृत्व करणाऱ्या तीन महत्त्वाच्या स्तंभांना म्हणजेच जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक आचल दलाल आणि सीओ नेहा भोसले यांना पंडित पाटील आणि चित्रा पाटील यांच्याकडून सदिच्छा भेट देण्यात आली. या संदर्भात चित्रा पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत सविस्तर माहिती दिली आहे.
एक महिला लोकप्रतिनिधी या नात्याने आज जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक म्हणून एक महिला एस पी दलाल मॅडम आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या सी ओ भोसले मॅडम आलेल्या आहेत. सो आम्हाला सुद्धा अभिमान आहे की प्रशासनाच्या माध्यमातून महिला इथे कार्यरत आहेत आणि एक महिला लोकप्रतिनिधी या नात्याने मला असं वाटलं की प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा जर समन्वय असेल तर एक चांगला संवादाने एक चांगलं काम करता येऊ शकतं. तर त्यामुळे एक ही जस्ट तोंड ओळख होती आणि त्यानिमित्ताने ती सा भेट होती.
तुम्ही चार चाकी किंवा त्याहून मोठी गाडी जर चालवत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती. पावसाळ्यात गाडी चालवत असताना काचेवरती दव जमा होतो, त्यामुळे वायफर चालू असूनही ड्रायव्हरला काहीच दिसत नाही. यावर काय उपाय करावा याबद्दल या भाऊंनी एक चांगलीच माहिती दिली आहे. पहा हा व्हिडिओ.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. हे व्हिडिओ मी लाईकसाठी फॉलोसाठी नाही काढत आहे. प्रत्येक बस ड्रायव्हर असो, कुठलाही ड्रायव्हर असू द्या, कुठलीही गाडी चालू द्या, ज्यावेळेस गाडी चालवतो त्यावेळेस पाऊस असेल त्यावेळेस आपण वायपरचा उपयोग करतो. पण वायपर चालून सध्या आतून जे पांढरं पडतं ना, त्याच्यामुळे आपल्याला काही दिसत नाही, दव पडतं, दव. तर मित्रांनो, त्याच्यासाठी एक खास उपाय तुम्हाला सांगतो, नक्कीच करून बघा. केल्याच्या नंतर माझ्या व्हिडिओला कमेंट करा. मित्रांनो, असा एक कपडा घ्यायचा. असा कपडा घेतल्याच्या नंतर या कपड्यावर काय करायचं, एक शॅम्पूची पुडी घ्यायची, कुठली बी शॅम्पू घ्या, आणि ही शॅम्पू थोडीशी अशी टाकायची. बघा, हे बघा, ही अशी टाकायची, हे पूर्ण शॅम्पू टाकून द्यायची. हे असं शॅम्पू टाकल्याच्या नंतर थोडंसं एक पाणी, एक चार थेंब पाणी मारायचं याच्यावर. हे बघा, असं हातावर घ्यायचं पाणी आणि थोडंसं मारायचं नॉर्मल बस. आणि नॉर्मल पाणी मारल्याच्या नंतर आणून हे बघा, हे अशी घडी करायची, थोडंसं याला मिक्स करायचं, थोडंसं शॅम्पूला. हे शॅम्पूला मिक्स केल्याच्या नंतर हे बघा, आणि अशीच या काचावर मारायची. हे बघा, असा पांढरा दिसेल. तुम्ही म्हणसाल याच्यावर पाणी मारून धुवून टाकू की काय, धुयायचं नाही मित्रांनो. हे काचावर असं पांढरं मारल्याच्या नंतर हे बघा, हे लगेच दोन मिनिटात हडकून जातं. मित्रांनो, मी लाईकसाठी नाही करत, हे तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर तुम्हाला कमीत कमी दोन तास अजिबात ह्याच्यावर दव येणार नाही, पांढरा पडणार नाही काच, एकदम चकाचक पुढे दिसेल. पुढून तर आपण वायपर चालू असतंच आपल्या गाडीचं. मित्रांनो बघा, हे पूर्ण गेलं का? हे बघा, पूर्ण जाते निघून. आता एक मिनिट थांबा, पूर्ण हे पूर्ण हे पांढरा कलर निघून जाईल आणि ह्या काचावर एकदम चकाचक दिसेल आणि दव हे येणारच नाही. हे प्रत्येक ड्रायव्हरसाठी आपल्याला पुढं खड्डे असतात, पावसात दिसत नाही, ह्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. नक्कीच करून बघा, त्याच्यानंतर कमेंट करा. लाईक कमेंटसाठी हा व्हिडिओ नाही पाहिजे, प्रत्येक ड्रायव्हर भावापर्यंत शेअर झाला पाहिजे, ह्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांचा तीनशेवा जनशताब्दी महोत्सव भारतीय जनता पार्टी सुधागडच्या वतीने विविध लोकाभिमुख समाजोपयोगी उपक्रमातून आज पाली गुजराती समाज हॉल येथे मोठ्या उत्साही व आनंददायी वातावरणात पार पडला. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दी महोत्सवानिमित्त पाली सुधागड तालुक्यातील जनसेवेतील शेकडो रणरागिणींचा यथोचित गौरव करण्यात आला. या सन्मानार्थीमध्ये जनसेवकाची अविरत मेहनत घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा वर्कर्स, वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सेविका, आरोग्य सहाय्यिका आदींना भेटवस्तू व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाजप नेत्या ॲडव्होकेट निलिमाताई पाटील, भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई, रायगड जिल्हा उपाध्यक्ष राजेश मपारा, सुधागड तालुका प्रमुख श्रीकांत ठोंबरे, आरिफ मणियार आदींनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन कार्यावरती प्रकाश टाकलाय.
आणि खरं तर अहिल्यादेवींचं फार मोठं कार्य या देशाने पाहिलेलं आहे. देशातल्या काही ज्या वीरांगना होऊन गेल्या, ज्यांना आपण पुजतो, ज्यांना आपण भजतो, ज्यांचं खऱ्या अर्थानं ज्यांच्या नावानं इतिहास परिपूर्ण झालेला आहे या देशाचा, त्याच्यामध्ये अहिल्यादेवींचं देखील नाव प्रकर्षाने घ्यावं लागेल मुद्दाम. अहिल्यादेवींचं प्रशासन, आताच राजेश मपारांनी सांगितलं की अहिल्यादेवींचं प्रशासन केवढ्या ताकदीचं होतं. अहिल्यादेवींचं कार्य फार मोठं होतं, फार मोठ्या शिवभक्त होत्या त्या. आणि शिवभक्त असताना शिवलिंग हातामध्ये घेऊन त्यांनी राज्याची धुरा सांभाळली. अगदी आघाडीवर लढणाऱ्या त्या वीरांगना होत्या. एवढंच नव्हे तर या स्वराज्याचं रक्षण त्यांनी ज्या काळात पडत्या काळात करायला पाहिजे होतं त्या काळात त्यांनी ते करून दाखवलं.
पण अहिल्याबाई होळकरांनी अनेक कामं केली. त्यात सगळ्यात उत्कृष्ट काम म्हणजे जलसंवर्धन, जलनीती, जे आता आपण बघतो ना, तुम्ही साऱ्या काम करणारी मंडळी आहात. एक दिवस नळाला पाणी नाही आलं की काय तारांबळ होते ती आपली आपल्याला माहिती आहे. म्हणजे अगदी कामावर अकरा वाजता जायचं असतं, नळाला आज पाणी येणार नाही म्हणून दोन हंडे घेऊन धावत धावत, मग डॉक्टर असल्या आणि आरोग्य सेविका असल्या, मदतनीस असल्या, नाही तर निलिमा पाटील असल्या, प्रत्येकीला नदीवर पळायलाच लागतं. तर आपण साऱ्या जणी हे काम करतो, पण त्यांच्या डोक्यात हे पहिल्यांदा आलं की जे आता भारतीय सरकार राबवत आहे, जलव्यवस्थापनाच्या गोष्टी आपण करतो आहोत, ते तीनशे वर्षापूर्वी अहिल्या होळकरांनी त्यांच्या राज्यामध्ये ह्या साऱ्या गोष्टी राबवल्या होत्या.
शासनाने दिलेल्या मानधनाचा अतिशय आनंदाने आणि समाधानाने स्वीकार करून तुम्ही सगळ्याजणी प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या अंगणवाडीमध्ये, प्रत्येकाच्या विभागामध्ये त्याच्या असलेल्या लहान बाळाला ज्या वेळेला त्याच्या आईने त्याला वाढवलं पाहिजे त्याच वेळेला त्याच सक्षमतेने राज्य शासनाची जबाबदारी म्हणून त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडताय, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे मनापासून ऋण व्यक्त करतो. फार महत्वाचे विषय आहे, कारण भाऊ वयाच्या एक वर्षापर्यंत म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे मातेच्या दुधावरती बाळ वाढत असतं आणि त्याच्यानंतर सकस आहाराच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीपर्यंत त्याची संपूर्ण वाढ, त्याच्या हाडापासून संपूर्ण शरीराची, त्याच्या संपूर्ण अवयवाची वाढ ही फार महत्वाची असते वयाच्या एक वर्षापासून पाच वर्षापर्यंत, कारण तो काळ अतिशय महत्वाचा असतो. आणि त्या कालावधीमध्ये राज्य शासनाच्या वतीने जे काही त्याच्या शारीरिक सक्षमीकरणासाठी आणि मानसिक सक्षमीकरणासाठी जे जे काही संस्कार त्या मुलांपर्यंत, त्या कुटुंबापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे वहिनी ह्या सगळ्या मंडळी फार चांगल्या पद्धतीने तुम्ही पार पाडत असतात.
या सर्व महिला ज्या काय आशा वर्कर्स आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्या मदतनीस आहेत, या सर्वजणी त्यांना आम्ही बोलून या ठिकाणी त्यांचा सत्कार सन्मान करण्याचा योजलेला होता आणि त्या असंख्य बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्या. त्यांचा आम्ही सर्व सुधागडवासियांच्या वतीने, भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही सर्वांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. तळागाळातील लोकांपर्यंत नवीन पिढी नवीन पिढी घडवण्याचं काम ते या ठिकाणी करत आहेत. त्याच अनुषंगाने त्यांचा छोटेखानी सत्कार या ठिकाणी व्हावा.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.